फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. आता खूप दिवसानंतर आजचा ब्लॉग घेत आहे. कमीत कमी तरी आठ दिवस झाले असेल, चार पाच दिवस की मी म्हणजे बिलकुलच ब्लॉग घेतलेला नाही आहे. आणि चला तर आजचा दिवस म्हणजे बघा, आज आहे शनिवार, सोबत आहे आज हनुमान जयंती. आणि हनुमान जयंती आहे तर खूप जास्त स्पेशल दिवस आहे माझ्यासाठी, कारण जास्त सगळ्यात जास्त जर मी कोणाला मानत असेल, मनापासून जर कोणाची श्रद्धा असेल, ती फक्त आहे फक्त फक्त मारुतीरायाची, हनुमानजीची. आणि खरंच मला तेवढंच हे वाटत आहे, कारण आजचा जो माझा दिवस आहे तो माझ्यासाठी थोडा अवघड होत आहे, कारण मी सगळं काही सेलिब्रेट नाही करू शकत आहे, मंदिरात नाही जाऊ शकत आहे, खूप काही प्रॉब्लेम. तर चला असो, ते सगळं चालत राहते. आता माझे घरचे कामं वगैरे झालेले आहेत, छानपैकी पूर्ण ओके झालेले आहे. पोछा मारून जेवढे काही घरचे टोटल कामं संपले. आणि आज बनवलं आहे मी घरी दही. बघा मी काय केलं होतं ना, विकत आणलं होतं छानपैकी अर्धा लिटर दूध आणि त्यामध्ये एक दहीचं पाऊच आणलं होतं कढीवाला, आणि गरम केलं आणि त्यामध्ये थोडंसं दही टाकून दिलं आणि मीठ टाकलं. आणि उद्या बघा हे दही एवढं छान बनणार, कारण मी क आता म्हणजे चार पाच दिवस अगोदर बनवलं होतं. मी काय करते ना, दूध आणते विकत आणि घरी दही बनवते. दूध विकतचं आणलं की दही वगैरे घरी बनवून घेते. एवढं छान आणि एवढं टेस्टी दही लागत होतं ते का बोलायचं काही कामच नाही. मी दाखवेन तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये का ते दही कसं जमलेलं होतं, एकदम मस्त असं जसं गावामध्ये भेटते ना, खेड्यामध्ये छानपैकी गाईचं वगैरे असं समजा घरगुती दही असते तसं होतं. आणि जे आपण हे विकतचं पॅकेटचं आणतो ना ते काही एवढं खास लागत नाही, पण घरी बनलेलं दही खूप छान लागते. सोबतच हे झालेलं आहे की आता करायची आहे रूम चेंज, कारण हा ती जे जिथे आम्ही राहत होतो तो फ्लॅट विक्री काढला होता आणि हा आता म्हणजे त्या कोणीतरी घेतलेला आहे. तर आता करणार अजून चेंज, आता माहीत पडेल. आता अजून शिफ्टिंग करायला खूप त्रास होते, आठ दिवस पसारा आवरायला, बापरे. अर्जंटमध्ये खाली करायचं आहे, ह्या महिन्यातच करायचं आहे. आता बघू काय होते. तर सांगितलं तर आहे त्यांनी की करायचं आहे म्हणून, तर या महिन्यामध्ये करायचं आहे. त्यासाठी पण आता मला दुसरीकडे फ्लॅट वगैरे काहीतरी शोधावं लागेल. हां, आणि तिथे पण चार रूम तर शोधावंच लागेल. चार रूम असलं तर माझा पसारा म्हणजे एवढं सगळं सामान ठेवणं होईल, कारण पार्लरचं वगैरे खूप काही सामान आहे. म्हणजे पार्लरमध्ये जे असते ड्रेसिंग वगैरेचं हे सगळं आहे, सोबतच आहे. तो तेवढा मोठा बेड आहे, याला पण खूप जास्त आहे. एक रूम तर या बेडलाच लागून जाते. आणि दुसरं राहिलं तर याला पण लागते खूप सारी जागा. बघा हा सुद्धा ड्रेसिंग खूप मोठा आहे, तर याला पण जागा खूप जास्त लागते. तर मला कमीत कमी नाही म्हटलं तरी आताही ज्या ह्या चार रूम होत्या, पण नंतर समोर हॉलमध्ये सोफा आहे, दिवार आहे, बापरे तीन ते चार रूम आता पण करावंच लागणार आहे. दोन रूममध्ये माझं सामान हे जे काही घरचं आहे काहीच मावणार नाही. एका रूममध्ये पार्लरचं आणि एका रूममध्ये बेडच शिफ्ट होते, बाकीचं सगळं वेगळंच राहिलं. तर बघू आता काय होते, कुठली सापडते, काय सापडते आणि कसं होतं तेही सांगेल. आणि कारण बघा हे इकडे सोफे वगैरे ठेवून आहे. आता एवढं सगळं सामान ठेवायचं म्हटलं तर आरामात त्याला मोठं जसं आता हे टू बी एच के होतं तसंच पाहिजे. तर पाहू आता काय होते तर, नाही का. चला आजचा ब्लॉग स्टार्ट झालेला आहे आणि आज छानपैकी मूठ मूंग वगैरे सगळं मी खूप छान असं आलेलं आहे. आणि आता छानपैकी पहिले थोडी लाईव्ह जातो आणि नंतर भेटते मी तुम्हाला थोड्या वेळामध्ये. हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे दुपारचे साडेचार आणि माझी झाली आहे छानपैकी झोप. मस्त झोपली, अडीच वाजता झोपली होती आणि साडेचारला आता उठलेली आहे. आता मी छानपैकी अर्धा ॲपल खाल्लं आणि चाय पिते, ते पण बनवली मस्त मसालावाली चाय अद्रकची चाय पिते. आणि ते पण काळी बघा, गुळाची चाय असते काळी. आणि नंतर मग थोडा वेळ तरी अर्धा तास तरी आज योगा करते. दोन दिवस झाले योगा स्किप होता, पण आज तर करायचं आहे. आज थोडं मला ठीक वाटत आहे तर आज योगा करते मी. हां, ऊन खूप जास्त तपत आहे, कारण आता तरी साडेचार वाजले आणि ऊन बाहेर बापरे खूप जास्त आहे. बघा दाखवते तुम्हाला, खूप जास्तीत जास्त ऊन आहे. बघू शकता कसं दिसते. मी फक्त आत्ता दरवाजा खोललेला आहे इकडला, कारण आत्ता कूलर बंद केला तर म्हटलं चला थोडी फ्रेश हवा घ्या, पण बाहेरून नुसती वाफ येत आहे गरम गरम. तर देते आता बंद करून. दिवसेंदिवस ऊन खूप जास्त वाढत आहे आता. आपण बाहेर गेल्यानंतर आता कोल्ड्रिंक वगैरे इथे पितो. प्लीज कोल्ड्रिंक नका पेत जाऊ, भले तुम्ही निंबू सरबत घ्या किंवा मग उसाचा रससुद्धा प्या, पण कोल्ड्रिंक हे सगळं नका हे करू. कारण माहिती आहे का, जेवढंच ते आपल्याला असं थंड वाटतं ना तेवढंच ते आपल्या शरीराला आतमधून गरम करतं. आणि ताक असो सगळ्यात जास्त तर मी म्हणते की तुम्ही रोज ताक प्या एक ग्लास दुपारच्या जेवणासोबत, खूप जास्त थंड ठेवते आणि त्याने काय होतं ना, आपल्या पोटातसुद्धा जास्त आपल्याला गरम वाटत नाही. जे आपण उन्हामध्ये जातो, जे आपल्याला असं भळभळ वाटतं, हे सगळं काही होत नाही. तर रोज एक ग्लास ताक प्यायचं. चला तर मी आता छानपैकी चाय पिते आणि भेटते तुम्हाला. हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे सव्वा सहा आणि बाहेर आतापर्यंत खूप जास्त हवा चालू होती, म्हणून मी बेडरूमचा दरवाजा हा बंद ठेवलेला आहे.
वाव, खूप मस्त आणि छान अशी हवा येत आहे. खूप मस्त वातावरण आहे आजचं, कारण हवा खूप जास्त सुटलेली आहे. मस्त थंड हवा लागत आहे असं. वाव, आतापर्यंत खूप जास्त मी बेडरूम पूर्ण पॅक करून ठेवलेलं, तर बघा खूप जास्त हवा आहे. बघा हे झाड कसं आहे आणि छान हवा चालू आहे, पण जोरात जर आली तर आतमध्ये खूप जास्त बेडरूममध्ये कचरा येते, त्यामुळे मग मी बंद करून ठेवतो. तर चला आता डिनर म्हणजे संध्याकाळची सहा हां सहावीस झालेले आहे. तर मला करायचं आहे संध्याकाळची जेवणाची तयारी. म्हणजेच मी काय जेवणार हे मला माहीत आहे, पण चला तुम्हालाही सांगते की आज मी काय जेवणार आहे. आज आहे डिनरमध्ये म्हणजेच माझ्या संध्याकाळच्या जेवणामध्ये सिंपल आणि सिंपल <laughs> नक्की दाखवते बघा. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे साडेसहा आणि मी करत आहे रात्रीचं जेवण, म्हणजेच संध्याकाळचं आपलं डिनरही म्हणू शकतो. तर बघा हे काय आहे, हे आहे लौकी आणि तेही फक्त बॉईल लौकी आहे आणि त्यामध्ये आहे सेंधा नमक, बाकी दुसरं काहीच नाही. आणि तेही छोटी कटोरी आहे, हे खूप जास्त नाही आहे आणि एवढीच लौकी खायची आहे. आता वाजले साडेसहा, म्हणजे जास्त जेवण करण्यापेक्षा आणि एकदम हलकं फुलकं असं खायला सांगितलेलं. तर चला लौकी आता मी आजच नाही खात आहे असं नाही आहे. मी पहिल्यांदा लौकी आणली होती आणि पहिल्यांदा लौकी आणल्याच्या नंतर ते मला तीन दिवस हां तीन ते चौथी वेळा असेल माझी जे मी लौकी खात आहे. पण याआधी मी जीवनात कधीच लौकी नव्हती खाल्ली, पण आता फितूर असं चढलं आहे की काही पण चालते, त्यासाठी लौकीसुद्धा मी खात आहे. तर चला मी पटकन माझा डिनर आहे, जेवढी लौकी आहे ते खाऊन खतम करते आणि नंतर छानपैकी रील अपलोड करते आणि मस्त मस्तपैकी रील घेते. तर चला मी पटकन खतम करून लगेच रील बनवते आणि मग थोडं लाईट वेट मेकअप करते आणि भेटते तुम्हाला. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे साडेसात, बिलकुल साडेसात नाही पावणे आठ वाजलेले आहे. माझे रील वगैरे सगळे मी अपलोड केले छानपैकी आणि हे होतं आजचं लुक आणि याच लुकवरती आज छानपैकी रील अपलोड केलेली आहे. चॅनलवरती जाऊन नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करत जा. कमेंट करायला विसरू नका. कमेंट केल्यास मी तुमचा कमेंट माझ्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या दिवशी सांगणार, ठीक आहे. तर कमेंट तेच करा जे मी तुम्हाला त्याचा रिप्लाय देऊ शकाल असं कमेंट करा आणि तुम्ही नक्की तुमचा रिप्लाय देणार आणि दुसऱ्या दिवशी तो रिपीटसुद्धा करेन माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर प्लीज चॅनलला लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. आणि चला आता करते बाकीची कामं आहे ते आटपून घेते. रात्रीचं जेवणाचं निपटून गेलं आणि आहो जाणार आहे मंदिरात, तर ते तिकडूनच जेवण करून येणार आहे, त्यांचं टेन्शन नाही. आणि आता आहे बाकीचे काम जे आटपवायचे आहे ते करते.
आणि हा ब्लॉग इथे सेंड करते. अशीच नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला बिलकुल नका विसरू. तर चला, तोपर्यंत तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या आणि तुमचीसुद्धा काळजी घ्या. माझा काही पेन आहे अजून पण पायामध्ये, जो आता मी त्यावर रोज म्हणते ना शेक करणं चालू आहे गरम पाण्याने आणि सोबतच ट्यूब आहे तो सुद्धा म्हणजे जेल आहे ते सुद्धा लावत आहे. तर चला, तुम्ही सुद्धा तुमच्या फॅमिलीची आणि स्वतःची भरपूर काळजी घ्या. उन्हाळ्याचे दिवस आहे आणि सोबतच तुमच्या घराजवळ वरती किंवा टॅरेसवरती एका याच्यामध्ये पाणी ठेवा आणि थोडेसे काही तांदळाचे दाणे ठेवा, जेणेकरून पक्ष्यांना खायला आणि प्यायला मिळेल. कारण उन्हामध्ये सगळ्यात जास्त मरते ते म्हणजे फक्त आणि फक्त पक्षी, चिमण्या वगैरे सगळे. तर यांसाठी तुम्ही ठेवा जेवण करायला. जसे आपल्याला भूक लागते ते सांगू शकत नाही, तर पाणी आणि दाणे हे नक्की ठेवा. चला, तोपर्यंत ओके, टाटा बाय. आणि हा ब्लॉग आता इथेच एंड करतो.